ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. येळावीत तीन ठिकाणी घरफोडी, अडीच लाखांचा मुद्देमाल लंपास. तासगाव तालुक्यातील येळावी गावात गुरुवारी मध्यरात्री दीड ते दोनच्या सुमारास तीन ठिकाणी घरफोडी झाली. अज्ञात चोरट्यांनी तीन घरातील सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल हँडसेट असं अंदाजे अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. गावठाणातील अमित अधिक वास्के यांच्या घरातून सोन्याचे दागिने, सहा हजार रुपयांची रोख रक्कम व मोबाईल हँडसेट चोरून नेला. जगन्नाथ गणपती माळी कोकळेकर यांच्या घरातून दोन समया पळविल्या, तर माळी मळ्यातीलच एका पत्र्याच्या शेडमध्ये वास्तव्यास असलेल्या प्रमोद कुमार यादव व त्यांच्या सहकाऱ्यांचे सहा मोबाईल हँडसेट चोरून नेले. गावातीलच नेहरूनगर रोडवरील दिलीप कदम यांच्या मालकीची दुचाकी चोरून नेऊन थोड्या अंतरावर सोडून दिली होती. चोरट्यांमध्ये तीन पुरुष व एका महिलेचा समावेश आहे. चोरीच्या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण आहे.